कर्जत शहरात प्रवेश करणाऱ्या मार्गावर गेली काही महिने सतत वाहतूक कोंडी होत आहे. दररोज होणारी वाहतूक कोंडी शनिवार रविवार वाहनांसाठी तासनतासपर्यंत वाढत चालली आहे. कर्जत तालुका शनिवार आणि रविवारचा दिवस बाहेरच्या वाहनांमुळे स्थानिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. कर्जत चार फाटा येथे कर्जत शहर मुरबाड रस्ता तसेच नेरळ माथेरानकडे जाणारी वाहने यांच्यामुळे वाहतूक कोंडी सकाळपासून दिवसभर पाहायला मिळाली. ही वाहतूक कोंडी या वर्षातील सर्वात मोठी वाहतूक कोंडी होती, कारण पलीकडे कर्जत शहराकडे जाणारी वाहतूक कोंडी श्रीराम पूल आणि पुढे मार्केट यार्डपर्यंत कायम असते. त्या दोन्ही मार्गांवर ही वाहतूक कोंडी असल्याने कर्जत शहरातील परिसरातील गावकरी यांना देखील कर्जत बाजारपेठेत येता येत नाही. त्यामुळे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत प्रशासनाची बैठक घेऊन सर्व अधिकार पोलीस प्रशासनाला देऊन वाहतुकीचे नियम पाळत नसतील तर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी वाहतूक कोंडीचे अडथळे तसेच उपाययोजना यांचा अभ्यास केला. त्यानुसार रस्त्याच्या मधोमध बॅरिकेड्स बसवले पाहिजे तसेच ट्रॅफिक सिग्नल अशी व्यवस्था केली पाहिजे असे नियोजन करून कामाला सुरुवात केली आहे. पोलीस दलाला सोबत घेऊन पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी कर्जत चार फाटा ते श्रीरामपूर या भागात एकेरी रस्ता असलेल्या ठिकाणी मध्यभागी बॅरिकेड्स बसवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे वाहन चालक यांना वाहतूक शिस्त लागू शकते, तसेच वाहने एका मार्गाने पुढे पुढे गेल्यास वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होऊ शकते, तर कोणतेही वाहन ओव्हरटेक करून पुढे जाणार नाही आणि वाहतूक कोंडी देखील होणार नाही. कर्जत पोलिसांकडून सुरू असलेल्या या सकारात्मक कार्यवाहीबद्दल कौतुक होत आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.